आम्ही सर्व सभासदगण कैलासवासी सुभाष पावशे मित्रमंडळ यांच्या वतीने सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आणि हा वर्ष आमच्या मंडळाचा 24वा वर्ष आहे. तरी यावर्षी आज भारतातल्या होणाऱ्या घटना व घडामोडींवर लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही ही थीम आयोजली आहे. तर आपल्या थीमचा <clears throat> तुम्ही हे बघितलंच आहे, उद्देश एक समाजामध्ये सोशल अवेअरनेस पसरवण्यासाठी व जे स्त्रियांवर बलात्कार होत आहेत, आज दिवसागणिक मुलींवर जे अत्याचार होत आहेत, आपण कोलकात्यातली घटना बघितली, बदलापुरातली घटना बघितली, जे एकदम लहान लहान मुलींवर विनयभंग झाला किंवा बलात्काराच्या घटना झाल्या, त्यांचं आज प्रमाण भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. तर त्या गोष्टी आज खरं तर या खूप निंदनीय आहेत आणि आपल्या समाजाला अथवा भारताच्या इतिहासाला या एकदम न शोभणाऱ्या घटना आहेत. आपला इतिहास बघितला तर शिवाजी महाराजांचा आहे, राणी लक्ष्मी झाशीबाईंचा आहे. तर अशा ऐतिहासिक वारसा असणाऱ्या आपल्या भारत देशामध्ये या ज्या घटना होत आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. याच्या वतीने आम्ही ही थीम आयोजली आहे.